वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
बागलाण तालुक्यातील नामपूरला व्यावसायिकांची गांधीगिरी. भाजी बाजार नदीपात्रात भरण्याच्या मागणीबाबत शॉल श्रीफळ देऊन ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाचा सत्कार करत गांधीगिरी स्टाईलने व्यावसायिकांनी मागणी केली आहे. भाजीपाला बाजार नदीपात्रात भरण्याचा. कुमार रोशन रमेशगिरी गोसावी याचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी आशीर्वाद देण्यासाठी मामाश्री योगेश गोसावी, मामी सौ योगिता योगेश गोसावी, मम्मी चित्रा रमेशगिरी गोसावी, पप्पा रमेशगिरी गोसावी, मोठा दादा किरण रमेशगिरी गोसावी, समर्थ योगेश गोसावी, आजी, बाबा, मावशी, निशा दिदी, अर्चना टीचर व मित्र परिवार उपस्थित होते. खूप वर्षांपासूनचा नियम आहे, मात्र काही महिन्यांपासून गावाच्या प्रवेश रस्त्यावर बाजार भरत असल्याने वाहतुकीला व नागरिकांना मोठा अडथळा निर्माण झाला आहे. तसेच व्यावसायिकांच्या दुकानासमोरच भाजीपाला विक्रीवाले दुकान लावत असल्याने बाचाबाची होऊन हाणामारीच्या घटना घडल्या आहेत. शिवाय व्यावसायिक उरलेला खराब भाजीपाला जागेवरच टाकून जात असल्याने घाणीचे साम्राज्य होत असल्याचे चित्र आहे. बाजारामुळे रस्ता जाम होऊन गावात जाण्याची नागरिकांना मोठी कसरत करावी लागते. बाजार नदी पात्रातच बसवावा या मागणीसाठी रस्त्यावरील व्यावसायिकांनी ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाचा शॉल श्रीफळ देऊन सत्कार करत गांधीगिरी स्टाईलने मागणी केली आहे. यावेळी मेन रस्त्यावरील व्यावसायिक अमित अमृतकर, विशाल बोळणीस, रवी जैन, आनंद खिवसरा, ललित नेर, मयूर सूर्यवंशी, आशिष आलई, निलेश येवला, संजय अहिरे आदी उपस्थित होते. ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक सचिन नेहते यांनी बाजार नदीपात्रातच भरवला जाईल असे आश्वासन दिले आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
आज आम्ही बसस्टँडजवळील मेन रोड परिसरातील सर्व व्यापारी, नामपूर ग्रामपंचायतीचे भाऊसाहेब, नामपूर ग्रामपंचायतीचे आदरणीय ताई सरपंच, नामपूर ग्रामपंचायत कर्मचारी ना तसेच जायखेडा पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांचे आम्ही खास सत्कार करण्यासाठी इथं आलो आहे. विशेष कारण म्हणजे की आम्ही बऱ्याच दिवसापासून नामपूर ग्रामपंचायतीला लेखी व तोंडी अर्जाद्वारे त्यांना विनंती करत होतो की नामपूर मेन रोड परिसरात जो साप्ताहिक आठवडे बाजार बसतो, त्यामुळे तेथील व्यापाऱ्यांना जो त्रास होतो, तर त्या त्रासाबद्दल आम्ही जे निवेदन दिलं होतं, त्यावर 14 एप्रिल रोजी आंबेडकर जयंतीच्या शुभदिनी त्यांनी एक सुंदर कार्यक्रम केला व त्या दिवसापासून बाजार तिथनं हटवण्यात ते यशस्वी झाले. तर त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो व आज त्यांचा एक छोटेखानी आम्ही सत्कार केलेला आहे. तर सदरबाबत त्यांनी ही जी त्यांनी संकल्पना राबवली, ती सदोदित कायम राबवावी ही मी आमच्या मेन रोड परिसरातील व्यापाऱ्यांतर्फे विनंती करतो. आणि ज्या पद्धतीने पूर्वी बाजार भरत होता, त्याच पद्धतीने नदीत पूर्ववत बाजार भरावा, त्याबाबत त्यांनी नियोजन करावे अशी मी विनंती करून थांबतो.
तुम्ही सांगा, थांबा जरा. आता काय कारवाई करणार तुम्ही सांगा.
ग्रामपंचायतीने जो बाजार भरून नदीपात्रात.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.